पाय पडा तू, पाय पडा इथनं. तिकडं जाऊन करून पाया पडायचं असते. हां, पडा जाऊ पाय, पाय पड. हां, काय पाहिजे तुला? का रडायलायस? आई खरकाडा पण टाका गेला ना, आणि खरकड पण टाका गेले ती. का आला, का आला का? कॅमेरा काढल्यावर तो शांत बसलाय ना. केवढा मोठा ना भोंगा बसला तुझं माहिती आहे का? ते जो कोणी बाहेर जाईल त्याला त्यासोबत जायचं असते. काय काम असते तुझं बाहेर? काय काम असते बाहेर? बाहेर गेले की तुला न्यायचंच वय? हा, पप्पा कामाला गेले तर पप्पासोबत पण जायचं आहे. आजू कामाला झाले तर आजूसोबत पण जायचं आहे. मी कुठं दुकानला चाललो तर माझ्यासोबत पण जायचं आहे. आई दुकानला चालली तर आईसोबत पण जायचं आहे. काय काम असतं तुझं? काय तर विचारायला लागली तुला. हा, कोण देत रे आम्हाला? तुझं काय बाहेर काम असतंय? किती छान असलाय बघ गरीब गायवाने. हा, उमा दे आता मला, उमा दे आता मला, दे लवकर उमा दे, दे की उमा दे, व्यवस्थित दे. लय नकटी शाने ही. अगं पण हाय, परत लागला, परत लागला रडायला. असं आयुष्यभर असं कॅमेरा लावून ठेवली तुझ्या समोर, मग रडायचं कमी याची. तांडव तांडव बोट डोळा कसं करते आपटत याला. मी माहीवर रुसलोय, अजिबात बोलणार नाही मी. आमच्यासोबत कोण बोलणार नाही, आम्ही कोणासोबत बोलणार नाही. माझ्यासोबत अजिबात बोलायचं नाही. चला जाऊया आपण, चला.
Mama, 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 mama.
सर रे, सरक रे, सरक सर. उठ की माझ्या, उठ रे. माझ्यासोबत बोलाय ना अजिबात नाही. उठ रे इथनं तू, उठ की इथनं. उठ इथं, बोला ना माझ्यासोबत. उठ. नाही, इथं उम्मा दे मगच. पहिला उम्मा दे, मगच बोलणार.
अबू.
हं.
बू.
हं, जायचं. अजून काल तू ना ती कपड्याचा ढीग सगळा विस्कटलास, आज तू सगळा शिरा विस्कटलायस. तुला वेड वगैरे लागले का रे? हा, इथं बस आणि इथं बस आणि सगळं गोळा कर. तुला त्याशिवाय तुला ती शिक्षा बसायची नाही. बस खाली बस. काय ते इकडे दे त्याला, ते त्यांना तुला हाणतो. दे इकडे. कुठं आहे ते? गोळा कर, चल लवकर गोळा कर. हा, भूर जायचं, पहिलं गोळा कर, गोळा कर सगळं. सगळं डब्यात भर त्या, सगळं डब्यात भर. ही गोष्ट जर त्याला नाही शिकवली तर ते प्रत्येक गोष्ट सांडणार आणि प्रत्येक गोष्ट मी उचलत राहणार. हा. असू दे, होऊ दे, नंतर धुवायला हात. पहिलं सगळं गोळा कर. अंगाला पुसू नको. हा, सगळं त्या डब्यात टाक. कर गोळा, अंगाला पुसू नको. दोन्ही हाताने गोळा कर. हे धर, गोळा कर. पटपट कर बा, कर लवकर गोळा. ए, तुडवायचं नाही. अंगाला पुसू नको की, अंगाला पुसू नको. हा. ओके, बस. आता मी लोटून काढतो. उठ उठ, आता हात धु, चल उठ उठ लवकर. अंगाला पुस सगळं बघ. परत सांडायचं नाही. हा,
Bye.
काय म्हणालायस?
Bye.
काय?
Bye. Bye.
तिकडे तोंड करून काय करायलायस?
Bye. Bye.
ती जाबाई बुबाई काय म्हणालायस?
Bye. Bye.
काय म्हणालाय? हो, सगळं त्यालाच भरायला लावलं.
Bye.
तो भरतोय.
भरला त्याने सगळं.
हे असं.
हा, ते भरलेलं सगळं रिकामी केलेलं त्यानं, ते सगळं भरले त्यानं.
होय हा, हा.
Bye.
मी कर.
आणि आता ते द्यायला तर का घेनास?
काय?
मुक्का.
मला नको आहे. अहो, काय जबरदस्ती का? जबरदस्ती का म्हणतो मी? अरे अरे, ड्रेस सोड, ड्रेस सोड, तू ड्रेस धरू नकोस. मम्मी.
हाय.
अहो, कसली जबरदस्ती म्हणायची?
मला दे ये बाळा, ये. मला दे ये.
अरे का, कारण काय आहे जरा सांगणार का? कारण काय मुक्का घ्यायचं?
काय
मुक्का घ्यायची जबरदस्ती.
ये, माझा मुक्का घे. तिचा राहू दे. माझा घे, माझा घे. घे माझा, माझा.
जबरदस्ती आहे मुक्याची.
माझा घे, माझा घे, घे माझा. मुआ. मुआ. घेऊ नको तिचा, राहू दे. घेऊ नको तिचा मुका.
ठसका उठला बाई.
मिठात टाकत.
आजचं मेनू वांग्याचं भरीत, का घेवड्याचं सुक्क, भात, चपाती आणि माहीला काय? माहीला काय नाही.
वरण चपाती.
माहीला वरण चपाती.
उतर खाली.
येऊ नका. अरे, मला नको काय रे नने. आईला द्यायचं माझ्या वाटणीचं, माझ्या वाटणीचं आईला द्यायचं, आईला द्यायचं ना. माझं डोकं दुखा लागलंय, माझं डोकं दुखा लागलंय. का ड्रेस सोड मर्दा. मला नको आहे. खरं इकडं इकडं ये, इकडं ये, हा, इकडं दे, ये इकडं दे, हा दे, ये दे दे.
दिलं.
झालं झालं मन समाधान झालं, मन समाधान झालं. हा. आता का? ओके, डन डन. हा, निघा आता इथनं, निघा म्हणलं इथनं.
Ah. Mm. Ba. Mm. Ba. Mm. Mm.
हं.
Mm.
हं. बस. अरे बस की, केवढं होतं चाललंय तुझं हे प्रेम म्हणायचं. नाही जात. बस की दादू. आता जवळ आला असते मार देणार हं? नाटक. कशी नाटकं करायला आहेस बघ, नाटक कर. हा.
काय रे? काय झालंय? काय होते?
ते होते पाण्याचं खेळायचं.
खेळायचं आहे.
हा हा, वाचते ते.
पाण्याची बटन हा वाजत नाही, नुसतं असं दाबायचं, ते पाण्यातली बटणं त्या ह्याच्यात जातात.
हं? अरे बापरे.
हा, त्याला कुठे घालवा येतात? इकडे मी घालवते ते बटन, इकडे इकडे.
पाऊस आला. अनेकदा बोला आणि म्हणा की त्याला ये म्हणा, म्हणा की, म्हणा की हो.
फेकून दिलं तिकडं. त्यांनी टाकलं तिकडं कोपऱ्यात. काढून आण ते, काढून आण चटकन. हा, तुला नेतो का बघ की आता मी चाललोय, चाललोय मी भूर आता. काढ तुझं तू, हात घालून काढ, हात घालून काढ.
E.
भांडी वड इकडं. भांडी वड इकडं. हा, उठून वड, उठून वड भांडी इकडं. भांडी इकडं वड, वड उठून. त्याच्या खाली पाणी असेल ढीगभर आता. हा, घे तसं जा, हळूहळू जा. हा, जा तसं. हा, जा कोपऱ्यात ना. हा, जा तसं. हा, आता टाकू नको. भांडी सार तिकडं, भांडी सार तिकडं, भांडी सार तिकडं. इकडं करून दाखव तुला. ओके, याच्यात घालवायचं. ओ असं, ओ घालवायचं. ओ गेलं, ओ गेलं. जात नाही ह्याच्यातलं पाणी. गेलं वाटतं, चिकन झालं. एक पण जात नाही.